दे दी हमें आजादी बिना खड़क बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. न भूतो ना भविष्यातही घडलेला स्वतंत्र योद्धा, ज्याने बिना शस्त्राने भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांना रवींद्रनाथ टागोर महात्मा म्हणायचे, ज्यांना सुभाषचंद्र बोस राष्ट्रपिता म्हणायचे, ज्यांना तुम्ही आम्ही प्रेमाने बाबू म्हणतो. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणून गेले आहे की या पृ या पृथ्वी तळावर हाडमासाचा माणूस होऊन गेला आहे, कदाचित या या पि पुढच्या पिढी यावर विश्वास पण करणार नाही. या थोर महात्म्याला मी विनम्र अभिवादन करतो आणि मी Soham Jamunkar, इयत्ता सहावीचा विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, मजबूती का नाम महात्मा गांधी. मित्रांनो, विज्ञान असं सांगतात की एखाद्या शरीरातून प्राण गेलं तर त्याचा मृत्यू होतो, पण जगाच्या पाठीवर एकच उदाहरण आहे, जणू त्याला एकदा मारा, अनेकदा मारा, हजारदा मारा, तरीही तो मरत नाही. त्याचा मृत्यू म्हणते आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे महात्मा गांधी. मित्रांनो, जगाच्या पाठीवर दीडशे तब्बल किती ति तिकिटं काढल्या गेल्या. जगाच्या पाठीवर सहाशे विद्यापीठांमध्ये त्यांचे विचार शिकवले जातात आणि या देशामध्ये सत्तर पुतळे आहे. मित्रांनो, अंग्रेजांनी आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं, त्यांनाही महात्मा गांधीने सडो की पडो म्हणून या देशाच्या बाहेर काढलं. त्यांच्याच देशासमोर, त्यांच्याच पार्लमेंटच्या समोर गांधीजीचा पुतळा उभारला, तरी अंग्रेजी या गांधीला संपवू शकले नाही आणि संपवणारही नाही. मित्रांनो, स्वतःला तीन टपरी प्राज्ञा समजणारी सातवी मुलगी, त्या मुली महात्मा गांधीच्या फोटोला गोळ्या मारतात, याच्यानेही भागत नाही तर व्हॉट्सअप, फेसबुक सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये चुकीचे तत्वज्ञानही फैलवले जातात की एका गालावर मारलं की दुसरा गाल समोर करा, असे चुकीचे तत्वज्ञानही फैलवले जातात. मित्रांनो, अल्बर्ट मित्रांनो बराक ओबामा म्हणून गेले आहे ब- मित्रांनो बराक ओबामा म्हणून गेले आहे, तर गांधीसारखे व्यक्ती या पृथ्वी तळावर होऊन गेले नसते तर मी अमेरिकासारख्या देशाचा राष्ट्र अध्यक्ष होऊ शकलो नसतो. मित्रांनो, नेल्सन मंडेला म्हणून गेले आहे, जर या गांधीसारखे व्यक्ती, जर या महात्मासारखे व्यक्ती या पृथ्वी तळावर होऊन गेले नसते तर मी माझ्या एवढ्या प्रदर्शित तुरुंगाचा काळ काढू शकलो नसतो. मित्रांनो, मी तुम्हाला पलीकडच्या गावाचे उदाहरण देतो की एका शेतकऱ्याच्या शेतातली टावरची लाईन गेली, मग तो प्रक्षेपणाकडे गेला की तुम्ही माझी मदत करा, तो प्रक्षेपणही त्याची मदत करत नाही आणि मग तो पोलिसांकडे गेला, तो पोलीसही त्याची त-, तक्रार घेत नाही. मग तो तेवढ्या गरमीत आणि तेवढ्या उन्हामध्ये तो टावरवर चढून सत्य आणि अहिंसाच्या मार्गाने तो आंदोलन करतो आणि त्या, त्या, त्या मान-, त्या शेतकऱ्यामध्ये मला महात्मा गांधी दिसतो. मित्रांनो, आठ मार्चला येणाऱ्या त्या तेवर पिक्चर चित्रपटामध्ये एक बाई त्या पतवाड्याकडे जातो आणि म्हणतो की तुम्ही मला सातबारा काढून द्या, आणि मग ते बाई तो पटवारी म्हणतो की तुम्ही मला पैसे द्या, आणि मग ते बाई म्हणतो की माझ्याकडे तर पैसे आहे नाही, मी कुठून देऊ. आणि मग तो पटवारी म्हणतो की तुझी सुंदरता माझ्यासाठी पैसे आहे, आणि मग ते बाई म्हणतो अंगावर खादी आणि मनात मादी मादी म्हणून त्याच्या त्याच्या कानपटाखाली तो लावते आणि त्या बाईमध्ये मला तो त्या बाईमध्ये मला महात्मा गांधी दिसतो, कारण की त्या त्या बाई सत्य आणि अहिंसाच्या मार्गावर त्या बाईने त्या प्रक्षेपणाच्या खिलाफ आवाज उठवली. मित्रांनो, मारूनही मरत नाही, जरूनही जरत नाही, विजम पुतळे तोडीना तुटेना, विजंबरेने तुटेना. सत्तर वर्षे एकच प्रश्न, गांधीचं करावं तरी काय? झाडाचे मुळं जाते खोल खोल, संपली संपली म्हणता म्हणता चर्चा झाली खोल खोल. आताही च आताही पंच्याहत्तर वर्षांनंतरही आता गांधीचं करावं तरी काय? मित्रांनो, जाता आता एवढंच सांगतो, ज्याने लिहिली सत्य आणि अहिंसेची गाथा, ज्याने लिहिली सत्य आणि अहिंसाची गाथा, त्याच्या चरणी माझा विनम्र माझा माता, विनम्र माझा माता. धन्यवाद.